बोलू नका रे, समोर बघा. पाठीचा कणा सरळ. तू ये इथं पुढे, मी बोलायला इथे इथं इथे इथं. अरे मी दिसतोय का रे? बैठे बैठे सावधान. पाठीचा कणा सरळ ठेवायचा, मान सरळ, डोळे अलगद बंद. सूचना फक्त ऐकायच्या आहेत. डोळे उघडा. सिद्धासन घ्यायचा आहे. दोन्ही पाय समोर. 1 2. पहिला डावा पाय जवळ, पॅन्टच्या शिवणीजवळ घ्या मध्ये, त्याची टाच. ओके, उजवा पाय त्याच्यावरती. सिद्धासन. बोलायचं नाही, जो बोलेल त्याला रिक्त जागा भरण्यात येईल इथं, बरोबर? बसा रे, जागा मिळेल तिथं बसा. पाठीचा कणा सरळ. मधल्यातनं काय सूचना आली रे? सिद्धासन. डावा पाय पहिला जवळ, उजवा पाय त्याच्यावरती. ज्यांना पद्मासन येईल त्यांनी पद्मासन घ्यायचं. बोलायचं, बोलेल त्याला पुढे. नुसते पुढे बसायला देणार नाही, एखादा आसन करून त्याला उभा करून ठेवणार. तुला पहिला हा. तर आज आपण पाटील योग संस्कार यांचे मार्फत योग वर्ग घेणार आहोत. तर प्रथम गुरुदेव अकॅडमीचे जे सर्वे सर्व आहेत, सर्वजण आपले वरिष्ठ, बरोबर आहे, त्यांच्यासाठी टाळी कशी वाजवायची सांगतो मी तुम्हाला. दोन्ही हात असे जवळवरती घ्या, बरोबर आहे. ही आयुर्वेदिक टाळी वाजवायची. आता गणपती जवळ आलेले आहेत, अशा पद्धतीने टाळी वाजवायची जोरात. ओके, पाठीमागे ऐकायला येतं का रे? ओके. आता टाळी कुणासाठी वाजवायची? तुमच्या आई वडिलांच्यासाठी वाजवायची, कारण का त्यांनी तुम्हाला इथपर्यंत पाठवलेलं आहे, बरोबर आहे. त्यांच्यासाठी जोरात टाळ्या. ओके, आता हाताला जरा मुंग्या आलेत, आलेत काय? अजून यायला पाहिजेत की नाही? मग आता तुमच्यासाठी टाळ्या वाजवायचे. मग कसा आवाज यायला पाहिजे? कडक.
आपल्यासाठी म्हणलं जरा जोरात झालं होय की नाही? आता मुंग्या आल्या असतील हाताला, बरोबर? आता आपण तन मन धनाने एकत्र आलेलो आहोत, बरोबर? अजून नाही कोणाच्या मुंग्या आल्या रे हाताला? बर, ठीक आहे. आता मी तुम्हाला शिकवायला आलोय, बरोबर? परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज यांच्यातर्फे आपण इथं एकत्र आलेलो आहोत. मग आपण रामदेव बाबांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. किती वाजायला पाहिजेत, कशा वाजायला पाहिजेत? जोरात. ओके. पाठीचा कणा सरळ, बोलू नको, मान सरळ. आज आपण ओंकार ध्यान शिकणार आहोत. मग ओंकार हा शास्त्रोक्त असला पाहिजे, बरोबर आहे? अकार, उकार आणि मकाराच्या माध्यमातून हा ओंकार झाला पाहिजे. म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला काय मिळेल, तर तुमची बुद्धी वाढेल, एकाग्रता वाढेल, अभ्यासामध्ये तुमचं लक्ष केंद्रित होईल, तुमचा चिडचिडेपणा कमी होईल. व्हायला पाहिजे की नको? आता टेस्ट झाली, किती मार्काची झाली रे? बर, 50 पैकी 50 कुणाला कुणाला पडलेत? म्हणजे एक 15 जण आहेत, बरोबर? 50 पैकी 45 कुणाला पडलेत? हा, अच्छा, 46 कुणाला पडलेत? बर, 46, 48 कमी आहेत, बरोबर? म्हणजे 45, 46च्या पुढचे 50 पर्यंत कमी आहेत, बरोबर? मग पुढच्या परीक्षेला आता जेवढे आहेत त्याच्यात दुप्पट व्हायला पाहिजे का नाही? कारण आता तुम्ही सेटअप झाला सा, बरोबर? आता अभ्यासात लक्ष लागतंय. अभ्यास होतो का रे? बरं, मग अजून व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे ना? मग त्यासाठी थोडंसं प्राणायामाचा अभ्यास, ओंकार ध्यानाचा अभ्यास करायचा आहे. म्हणून आपण आज फक्त ओंकार घेणार आहोत आणि मग एका दुसरं आसन तुमची उंची वाढण्यासाठी, ठीक आहे? तर आकार, उकार आणि मकाराच्या माध्यमातून ओंकार घ्यायचा आहे. मग ओंकार घेण्यापूर्वी आपली स्थिती कशाला असायला पाहिजे? पाठीचा कणा सरळ, मान सरळ, हाताची ज्ञान मुद्रा, दोन्ही हात वरती करा. ही कशी ज्ञान मुद्रा आहे बघा, काय म्हणायचं याला? अंगठा आणि तर्जनी एकत्र थोडासा स्पर्श करायचा आहे, दाब द्यायचा आहे त्याला थोडासा हलकासा, आणि तीन बोटे ही लूज ठेवायचे. ही कोणती मुद्रा झाली? कोणती? ध्यान मुद्रा, ज्ञान मुद्रा, बरोबर? खाली घ्यायचे. मग आता आपण ध्यान मुद्रेत आहोत म्हणजे ध्यानात आहोत. पाठीचा कणा सरळ आहे, बोलायचं नाही. मधला टी शर्ट वाला, तुझं नाव काय बाळ?
परत बोललास तर इथे घेणार, लक्षात ठेव. पाठीचा कणा सरळ. मग आता आपण योगाकडे वळालेलो आहोत, बरोबर? योगाच्या जवळ आलेलो आहोत. मग योग म्हणजे काय रे? हा, बरोबर, व्यायाम, एक्सरसाइज.
व्यायाम.
मग थोडंसं डीप मध्ये जाऊन आपण काय सांगू? योग म्हणजे जोडणे, शरीर, मन, आत्मा परमात्म्याशी जोडणे म्हणजे योग होय. योगाची अलीकडची व्याख्या सांगता येईल का रे आपल्याला? व्याधिग्रस्त शरीर व्याधिमुक्त करण्याच्या शास्त्राला योगशास्त्र म्हणायचं. काय म्हणणार? म्हणा माझ्यासोबत, व्याधिग्रस्त शरीर व्याधिमुक्त करण्याच्या शास्त्राला योगशास्त्र म्हणतात. आज आपण योगशास्त्र घेत आहोत. कोणतं शास्त्र? मग या योगशास्त्रामध्ये आपल्याला प्रथम काय घ्यायचं आहे? ओंकार, अकार, उकार आणि मकाराच्या माध्यमातून. बघा मी एक घेतो, सगळ्यांनी डोळे उघडून पुढे बघायचं आहे, नंतर चुकता कामा. करेक्ट. एक दीर्घ श्वास घेतोय मी. एक दीर्घ श्वास घेतला, श्वास सोडत अ, उ आणि म चा उच्चार केलेला आहे. नुसतं ओम नाही. जमेल का रे? हास्यासन आपण शेवटी घेणार आहोत, काळजी करू नका. पण पहिला ओंकार शिकायचा आपल्याला, मनाची एकाग्रता वाढवायची आहे, अभ्यासात लक्ष केंद्रित करायचं आहे आपल्याला. बोलू नका, ठीक आहे? पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद बंद, कुणीही डोळे उघडायचे नाही. एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडत. थोडेसे डोळे उघडा. त्याचं जे व्हायब्रेशन आहे, अकार, उकार आणि मकाराचं जे व्हायब्रेशन आहे ते मेंदूपर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे आपला मेंदू जागृत होईल, त्याची कॅपॅसिटी वाढेल. आता 5% काम करत असेल तर उद्या 10% काम करेल. अशा पद्धतीने आपण तो ओंकार घ्यायचा आहे. पाठीचा कणा सरळ, हाताची ज्ञान मुद्रा. तर एखादा व्हिडिओ घ्या समोरनं तुमच्या मोबाईलवरती. बोलायचं, सूज करायची, लागोपाठ आपण 7 ओंकार घेणार आहोत. 7 ओंकार घेण्यापूर्वी श्वास पूर्ण छाती भरून घ्यायचा आणि श्वास सोडत ओंकार जप घ्यायचा आहे. कुणीही बोलायचं नाही, कुणीही डोळे उघडायचे नाही. व्हायब्रेशन कसं व्हायला पाहिजे? दीर्घ व्हायला पाहिजे. अ, उ आणि म म्हणत असताना व्हायब्रेशन त्याचं मेंदूपर्यंत आपल्याला गेलं पाहिजे. जमेल का रे? करेक्ट करणार का आता? सरळ, मान सरळ, डोळे अलगद बंद. एक दीर्घ श्वास. ओके, शांत बसायचं आहे. येईल त्या सूचनेचं पालन करायचं आहे. पाठीचा कणा सरळ, डोळे बंद, हाताची ज्ञान मुद्रा. आता आपल्याला गायत्री मंत्र घ्यायचा आहे. माझ्या पाठोपाठ मी म्हणेल तसं म्हणायचा आहे. कुजबूज अजिबात करायची नाही. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
धियो यो न प्रचोदयात्.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता माझ्या सोबत म्हणायचं आहे. दीर्घ श्वास घ्या. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. पुन्हा एकदा. भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओके, आता आपण महामृत्युंजय मंत्र घेणार आहोत. माझ्या पाठोपाठ घ्यायचा आहे सुरुवातीला 3 वेळा आणि त्याच्यानंतर आपण सोबत म्हणायचं आहे. सगळे अगदी करेक्ट करतायत. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुक्षीयमामृतात्। आता माझ्या सोबत म्हणायचं आहे. एक दीर्घ श्वास घ्या. ओके, तीन ओंकार घ्यायचे आहेत. एक दीर्घ श्वास. पुन्हा तीन ओंकार, एक दीर्घ श्वास.
ओके, पुन्हा लास्ट 3 ओंकार घ्यायचे आहेत. एक दीर्घ श्वास. ओके, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. येणारा श्वास, जाणारा प्रश्वास याकडे लक्ष. येणारा प्रत्येक श्वासासोबत विश्वातील विश्वशक्ती, प्राणशक्ती, सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार मला मिळत आहेत अशी कल्पना मनामध्ये निर्माण करायची आहे. जाणाऱ्या प्रत्येक उच्छ्वासाद्वारे आपल्या शरीरातील व्याधी, दुःख, चिंता, काळजा, नैराश्य, द्वेष, मत्सर, ताण, तणाव आपल्यापासून अगदी कायमस्वरूपी दूर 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 निघून जात आहे अशी कल्पना मनामध्ये निर्माण करायची आहे. दीर्घ श्वास घ्या, प्रदीर्घ श्वास बाहेर सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास, संपूर्ण श्वास बाहेर सोडा. डोळे बंदच राहतील. पुन्हा एकदा दीर्घ श्वास, संपूर्ण श्वास बाहेर सोडा. संत श्वसन घ्या. जसं नैसर्गिक श्वसन चालू आहे तशा पद्धतीने घ्यायचं आहे. सावकाश दोन्ही हात जुळवायचे आहेत, वरती घ्यायचे आहेत, थोडंसं हाताचं घर्षण करायचं आहे. जी ऊर्जा निर्माण होईल ती चेहऱ्यावरून फिरवायची, डोळ्यांची उघडझाप करायची.
कसं वाटतंय रे? फ्रेश वाटतंय का? एक आसन घ्यायचं आहे, बैठे बैठे वृक्षासन. दोन्ही हात खाली, दोन्ही हात जुळवायचे आहेत, आकाशाकडे खेचायचे. सुखदेव, एक फोटो घ्या. खेचा आकाशाकडे, समोरनं घ्या, समोरनं खेचा आकाशाकडे हात, खेचा अजून, खेचा अजून. या ठिकाणी स्थिर राहा, श्वसन मात्र संथपणे चालू ठेवा. बैठे बैठे वृक्षासन मनाच्या एकाग्रतेसाठी, उंची वाढसाठी अत्यंत उपयुक्त.
हे व्हिडिओ करते हा सगळ्यांनी हाय असंच.
स्थिर राहा. एक दोन फोटो घ्या आणि मग व्हिडिओ घ्या, मला फोटो पाहिजे. खेचा अजून हात आकाशाकडे, खेचा अजून हात, खाली नाही कोणाचे पाहिजेत. खेचा आकाशाकडे. या ठिकाणी स्थिर राहा. उंची वाढायला पाहिजे की नाही? खेचा आकाशाकडे, छताकडे खेचा. छताला हात कोणाचे लागतात बघू. सावकाश हात खाली घ्यायचा आहे, बरोबर. पुन्हा एकदा बैठे बैठे ताडासन घ्यायचा आहे. दोन्ही हात एकमेकात गुंफवायचे आहेत. पुन्हा विरुद्ध दिशेला हात करा. संपूर्ण शरीराचा ताण आकाशाकडे सोडा, सोडा अजून. खेचा शरीर आकाशाकडे, द्या ताण, द्या ताण अजून. या ठिकाणी स्थिर राहा, श्वसन मात्र संथपणे चालू ठेवा.
आळस यायचा आळस केवढा जोरात आवाज येत आहे.
ओके, हास्यासन घ्यायचं आहे. मी काय करतोय पहिला बघा, हास्यासन माझ्या पद्धतीने घ्यायचं, मी दाखवतो. हे दोन्ही हात जुळवायचे. हे जोरात, हे जोरात, हे आकाशाकडे बघायचं. हे ओके, बैठे बैठे सावधान. आता तुमचे जे हे टीचर आहेत या नियोजनासाठी ज्यांनी ज्यांनी तुम्हाला या ठिकाणी बसवलं, ज्यांनी बोलवलं आम्हाला, त्यांच्यासाठी टाळ्या कशा झाल्या पाहिजेत? ओके, एक घोषणा द्यायची आहे. भारत माता के, भारत माता के, भारत माता के. अजून कडक आवाज आला पाहिजे. फॉरवर्ड स्कूलचे टीचर जागे झाले पाहिजेत, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के.
भारत माता के, भारत माता के, भारत माता के. ओके, तुमच्यासाठी जोरात टाळ्या. ओके, आता काय ज्या सरांच्या सूचना येतील, तुमचा काय दिनक्रम असेल तो चालू होईल.
हे सगळ्यांनी बैठे बैठे सावधान. कसं वाटलं? छान वाटलं ना? हे आता आपल्याला नवीन सर मिळालेले आहेत, लक्षात आलं? आणि दर शनिवारी, आठवड्याच्या दर शनिवारी आता आपलं 7ला पण जे उठत होतो ते सगळं कॅन्सल. लक्षात आलं का कॅन्सल? तर आपल्याला बरोबर.